त्यांच्या ओबीसी समाजाच्या अनेक नेत्यांनी अजय आज भेट घेतली काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे कारण का अनेक संघटनांमध्ये नेत्यांमध्ये तुम्हाला मंत्रिमंडळात डावल्यामुळे त्यांच्यामध्ये अस्वस्थता बरीचशी निर्माण झाली असं आहे की मला त्यांनी जे परवा कळवलं आणि आज सकाळपासून वेगवेगळ्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्या प्रकाशांना शेंडगे असतील दशरथ पाटील आणि असे जे आहेत मंगेश ससाने वगैरे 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 महाराष्ट्रातून अनेक जे आहेत ओबीसी वेगवेगळ्या संघटना त्यांची बैठक झाली इथे समोरच महिला विकास त्यांचा जो हॉल आहे तर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की आमची मिटिंग झालं आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे त्यामुळे मी थांबलो होतो त्यामुळे त्यांची मिटिंग झाल्यानंतर ते आले त्यांनी त्यांची मतं मांडली आणि त्यांनी हेच सांगितलं की आम्ही सगळे त्रस्त आहोत की हा निर्णय असा कसा होऊ शकतो कारण तुम्ही ओबीसीचा आवाज उठवणारे राज्यात मैदानामध्ये सुद्धा विधानसभेतसुद्धा आणि मंत्रिमंडळातसुद्धा एवढं सगळं असताना आणि महाराष्ट्र बघत असताना तुम्हाला बाहेर ठेवलेला आहे याचा अर्थ त्याच्या पाठीमागे काहीतरी जे आहे गौड बंगाल आहे कारण तुम्ही नेहमीच त्या आरक्षणाच्या म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाचा तुम्ही पाठीला रा, पाठराखण केलेली आहे त्यामुळे आम्हाला असं भीती वाटते आहे की हे वेगळं काहीतरी आहे त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत आता काय करायचं कसं करायचं तुम्ही आपण सगळ्यांपासून ठरवा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि त्यासाठी जे आहे राज्यभर जे आहेत त्यांनी आम्ही सुद्धा हा प्रश्न आता राज्यभर सगळीकडे घेऊन जातो आहोत आणि लोकांची जागृती करतो आहोत आणि त्यातून जे आहे मग बघूया काय होत आहे ते तुमची आता भूमिका काय असणार आहे त्यामागे तुमच्या उभं राहू तुमची आता भूमिका काय असणार आहे तुम्हाला खूप घाई झालेली आहे माझ्या भूमिकेची पण माझी भूमिका घ्यायला मला अजून वेळ लागेल आणि त्यासाठी मी या सगळ्यांशी चर्चा करतो आहे असेल यात आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे तुम की तुमच्या मंत्रिमंडळात तुम्हाला मंत्रिपद न दिल्यामुळे आम्ही अजित पवारांना थेट प्रश्न विचारला की सगळ्यांना भुजबळ का मंत्रिपदा का दिलं ते म्हणतात की नवीन तरुणांना संधी द्यायची होती चांगली गोष्ट आहे ना तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवलं पाहिजे ना किती वर्ष तरुण म्हणायचं सदुसष्ट अडुसष्ट वर्ष पण तरुण म्हणायचं नाही म्हणायचं काय काहीतरी त्याला मर्यादा टाका ना आणि अगोदर सांगा ना आणि मग सांगायचं उभंच राहू नका आणि म्हणून तर मी सांगत होतो अगोदरच पाच महिन्यापूर्वी की मला अगोदर अगो लोकसभेत पाठवत होते तयारी झाली पाहिजे सगळी तिथे मला थांबावं लागेल दोन राज्यसभेच्या निवडणुका आल्या ती आले तिथं म्हणून मला जाऊ द्या आता मी इथे चाळीस वर्ष आहे माझा उपयोग होईल नाही तुम्हाला तुम्ही तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे मग आता ताबडतोब कमी झाली गरज कसं मला लढायला सांगायचंच नाही ना आज जो माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गावामुळे ते झालं नसतं ना सगळं शांततेनं चाललं असतं आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा राज्यसभेवर जा याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या कसं का मी राजीनामा देऊ आणि मग हे सांगायचं होतं तरुणांना संधी तर द्या ना तरुणांना संधीसुद्धा देताना काही थोडे ठेवायचे असतात सिनियर काही नवीन घ्यायचे असतात असंच नेहमी जे आहे कुठल्याही कंपनीत असेल पक्षामध्ये असेल असंच चालू असतं आणि त्याचे काही नियम असतात त्याप्रमाणे जा तुम्ही पण मग उभंच करायचं राहायचं तुम्ही जर आता आम्हाला तरुणांना संधी द्यायची त्या ठिकाणी तरुणाला संधी मला कशीला उभं केलं आणि त्या एका आता मी फार वयस्कर झालो असं त्यांचं म्हणणं आहे तर मी जात होतो ना तिकडे दिल्लीमध्ये मग तिकडे तुम्ही जाताना सांगितलं की नाही तुम्हाला इथे राज्यामध्ये गरज आहे तिथे लढा

त्याच्यासाठी मी आज पस्तीस वर्ष लढतो आहे याचा अर्थ मी मराठा समाजाचा द्वेष अजिबात करत नाही त्यांना वेगळं आरक्षण द्यावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये माझे जे कारभारी होते किंवा आहेत निवडणूक लढवणारे ते सगळे ब बहुवंशी नटी पर्सेंट मराठा समाजाचे आहेत त्याच्यामुळे मराठा समाजाचा मी विरोधक नाही ना, ना जिल्ह्यामध्ये मला मराठा समाजाचा विरोध आहे चित्र निर्माण केलं गेलं हां माझं म्हणणं एवढंच आहे की कुठल्याही इतर समाजाला आदिवासी असेल किंवा दलित असेल किंवा ओबीसी असेल त्यांच्या हक्कावर गदा येऊ देऊ नका एवढंच म्हणणं आहे वेगळं काहीतरी करा बाकी आता माझा वापर ते करतात का नाही करतात मला काही माहिती नाही पण मी ओबीसीच्या वापरासाठी नेहमी तयार आहे सर तुम्ही जे सगळे अनुभव सांगितलात ह्याचा अर्थ

मला लाखो गोर गरिबांच्या हृदयात मध्ये आहे ते पुरेसा आहे मला सर हिंदी तुम्हाला मला जे काय सांगायचं ते मी सांगितलं शब्द कुठचे वापरायचे काय करायचे भाषा कुठचे वापरायची त्यातून तथ्य काय काढायचं ते तुमचा मुद्दा आहे सर हिंदी में जानना चाहेंगे ओबीसी नेते आपके आज बैठक जो पार की क्या चर्चा है और आपकी अगली भूमिका क्या है असं है ना की ओबीसी के अलग-अलग संगठन आहेत जसे एक समता परिषद एक बड़ा संगठन है उससे भी मीटिंग हुई है उससे कई लोग आकर मिले वैसे ही जो है आज और उससे कुछ संगठन जो है प्रकाश रन्ना सिंह जो और उनके भी बड़ा संगठन है अलग अलग जातियों को वो रिप्रेजेंट करते हैं तो वो भी आए थे भाई ऐसा कैसा हुआ वो सुबह से जो एक हॉल में जो उनकी मीटिंग हुई और फिर बाद में मुझे मिलने के लिए यहाँ आए तो उन्होंने जो है कहा कि हम तुम्हारे साथ हैं यह अन्याय हो रहा है ओ के ऊपर क्योंकि ओ के की रक्षा करने के लिए तुम अकेले लड़ रहे हो हम एक साल से देख रहे हम आपके पीछे हैं हम लोग लाखों का जो है रैली ले रहे हैं और ओ का आरक्षण बचाने के लिए मगर अगर तुम नहीं वहाँ तो ओ पर हम वो हमला समझते हैं ओ में ओ के ऊपर एक संकट समझते हैं तो इसलिए हम आपको जो है सपोर्ट करने के लिए आए हैं और आप जैसे भी लड़ पाएंगे हम लड़ने के लिए तैयार हैं और हम राज्य भर जाएंगे और इसके खिलाफ आवाज उठाएंगे ओबीसी लीडर कह रहे हैं कि आप नहीं हो तो हमला दूसरी साइड से हमने अजित पवार को मंत्रिमंडल में नहीं तब बोलते हैं कि नए फेसेस को जो है वो चांस मिलना चाहिए इसलिए ये जो है जो दिश्चाथ दिश्चाथ ना नया फेसेस तो अजीत पवार भी जो है मंत्री बने मैं नाइन्टी में मंत्री बना कैबिनेट मंत्री और मेरे ख्याल से 93 में जो है वो राज्य मंत्री बने तो मेरे इतने आप भी पुराने हैं ना फिर मंत्री नाते से आप भी तो इतने दिन मंत्री हैं तो आप आपकी क्या आयु है और सवाल आयु का नहीं है सवाल हमारे एक समाज के लिए जब हम लड़ाई लड़ते हैं तब तो आपने किसी आवाज ने आवाज़ नहीं उठाई जब ओबीसी का जो आरक्षण संकट में आया तब तब हमने आरक... तो उसमें आयु का क्या है हम लड़ने वाले हैं और हम मंत्री पद के लिए बहुत ऐसा नहीं कि हम बहुत बेचैन हैं सवाल ये है कि डर रहा है लोगों को कि भाई अगर हम नहीं हैं तो मंत्रिमंडल में और ये सारा आरक्षण का ऊपर जो असंकट आ रहा है उसको बचाने के लिए कौन तो बात करेगा क्योंकि एक साल में तो इन लोगों ने किसी ने जो है मुँह से एक लफ्ज़ भी नहीं निकाला है लड़ तो हम ही रहे हैं और भुगत भी हमें रहे हैं तो ये बात है और कुछ नहीं बाकी मुझका दिल में क्या है वो पता नहीं है बाकी वो भी अलग अलग बातें करेंगे हाँ नए लोगों को ले दो ना तो नया लोगों को अगर लेना था तो मुझे जो है खड़ा करना ही नहीं था ना और मैं तो बोल रहा था कि भाई नहीं मुझे जो है राज्यसभा में जाने दो लोकसभा में जाने दो तो लोकसभा में भी आपने मुझे सपोर्ट नहीं किया हालांकि दिल्ली से आया था कि भाई इनको खड़ा करो तो नहीं हुआ फिर राज्यसभा में आपने मुझे नहीं खड़ा कर दिया मेरे पर मुझे जाने दो दूसरी राज्यसभा आई वहाँ भी नहीं दिया क्योंकि तब आपने कहा कि राज्य में आपकी ज़रूरत है तो एक दिन में वो जरूरत खत्म हो गई क्या और जरूरत नहीं थी अगर तो खड़ा ही नहीं करना था और ऊपर मैं जा रहा था जाने दिन तो आप जो बोल रहे हैं कि तुम राज्य राज्यसभा में जाओ तो राज्यसभा में मैं जाता हूँ तो विधानसभा में हमारा इस्तीफा देना चाहिए और अभी अभी जो है बड़े लड़ाई के साथ मेरे कॉन्स्टिट्यूंसी मेरे मतदार संघ ने मतदाताओं ने मुझे चुन कर दिया है मैं उनको क्या मुंह बताऊं तो मैंने कहा था एक दो साल में रहता हूं अपने साथ तो दो साल के बाद सब ठीक ठाक हो जाए मेरे लोगों को मैं समझा तो फिर मैं चला जाऊँगा ख़त्म तो उन्होंने कहा था कि हम बैठ कर बातें करेंगे वो बातें कभी नहीं सर एक आखिरी सवाल है जब राष्ट्रवादी में विभाजन हुआ उसके बाद भी शरद पवार के ऊपर आयु आयु की की शरद पवार के आयु के लेकर बातें की गई और अभी आपके आयु के ऊपर भी बातें की जब बड़ा होता है उसके बाद उसकी अरे आयु आयु की क्या बात है पवार साहब की इतनी आयु होने के बाद भी जो है क्या हमसे ज्यादा कई गुना ज्यादा जो है उनके एम आ गए सांसद आ गए चुनकर और क्या बात करते हैं और आप आज भी जो है जो गड़बड़ हो, हो गई है परभनी और किधर भीड़ में उधर उधर क्या आपके पहले तो पवार साहब पहुँच पहुँचे उधर क्या <laughs> बात करते हैं चलो धन्यवाद थैंक यू